हा नाग आलेला आहे, नाग उलटा सुलटा लोलतय. नागिन ग बाबा, नागिन एडूसाची नागिन ग. आता आम्ही चाललेलो आहेत, आमची म्हणजे माझ्या घरी चाललेले आहेत, सगळे चाललेले आहेत कारल्याला. तर मला आता आई बोलली का सकाळीच आहे, पण मी बी तिकडे गेलेलो अलिबागला ताई त्यांच्याबरोबर, त्याच्यामुळं मला सकाळी काय जाणत नाही झाला. तर आता मी चाललेलो आहे दोनच्या ट्रेनला. चला आता आपण तिकडे जाऊनच भेटू. सगळीजणं चाललेले आहेत. चला, हे तर रेडी झाले, बॅगा बिगा घेतलेल्या आहेत. आता परत चाललो. काल तिकडून आलो आणि दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही चाललेलो आहे. बघा माझी चिंच, हे सोरे चिंच मला देते. हे कोणी बघितले खाल्लेले आहेत काय? हे चिंच मला खूप आवडतात. हे चिंच खूप छान लागतात ना बाबू, तू खातस? माझ्या बाबूला बी नाही आवडत ना जीविकाला बी नाही आवडत, पण मी लहानपणी खाल्लेले आहेत या चिंच, म्हणून मला आवडतात. ऊन लागतंय खूप, म्हणजे खूपच ऊन लागतंय. आणि आता ट्रेनसुद्धा येणार आहे, गेट पडलेलं आहे. आणि आता आपण घरी जाऊनच भेटू. चला समोसा खायला या, आम्ही समोसा घेतलेला आहे. मुलं बी समोसा खातात. काय तुम्हाला पाहिजे का हो? ट्रेनमधला चांगला नाही लागत, पण बाबूच्या मुलं घेतला आमच्या. मला तर ट्रेनमधला समोसा आवडत नाही, समोसा तर माझा फेवरेट. आलेले आहेत आता पनवेलला गाडी थांबलेली आहे. हे आमचे गेलेले आहेत पाणी आणायला तिकडं. पोहोचले, रिक्षातच आहे. तर गायत्री आमच्या आली, मस्त क्यूट वाटते एकदम. सगळे निघलेले आहेत ना, मी टायमावर आलेलो आहे. हे बघा, पूजा मावशी अजून आली नाही काय? हे बघा सगळी रेडी झालेली आहेत ना, टेम्पो मध्ये बी घुसली. चला चला, ए आ गए क्या? आमच्या आई वाटतं आताशी सुटली. अ काय अ? थांबा जराशी, फ्रेश होते.
तुमचे ओवर्स करतात.
क्या नॉनसेन्स, रुक तुझे बता रहा है अभी. आई झोपले. चल पहिला मला फ्रेश होऊन दे.
आई परली.
कवा परत तरी किती वेळ आई?
रिक्षावाल्याने ठोकली.
झोपले बघ, त्याला बापूस पाहिजे.
अरे नाही, तो खाली बस नाही.
आणि तब्येत आई त्याची कमी झाली नाही.
हम्म कदल करते ना.
ए बाबू या दिना मग गाणी बोल
तिला तर एक किलो झालं. गाणी बोल बाई, गाणी बोल.
बोल.
किशोरी, खायला काय आहे? ए ना, तिथे वाटतं पाव टीव्ही जवळ. काय टीव्ही जवळ पाव आहे बरं का?
अक्का पकडा लावून डोशाला.
नाही नाही, काहीच बघा सगळ्यांना कसं भरून आणलेले आहेत वहिनीने. <laughs> वाट ग वा
पकडून ठेव, पकडून ठेव, शेव येत.
वाट ग आणले, शेव आणायला गेली वहिनी.
हे बघ कसे दाखवतो बघ चहा आमच्या घरात चहा दाखव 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 आमच्या घरात चहा कसा भेटतो दाखव.
<laughs> हो ना, दाखवलं ना, असा चहा असत.
बाय चहा घे.
वाट्या अ बाबल्या,
तो दुसरा मोठा पाव ना.
तू पण येते ते बकरा कशी कोंबडा
ते टोपरी वाटते गाठी आहेत बघ ना औषध.
अ बाबल्या धर चहा धर.
चहा घेतो मग चहा मध्ये कसं खाऊ पाहिजे.
किती वर टोपलीमध्ये पुरी आहे
मग ये ना इथं बस ना, का त्याच्यावर पिशीन बस इथं.
बाबू, तो खाशी तू.
चहा मग इथं खालती बसू.
अच्छा मग खाली ना बसशील, मग कुठे बस?
फोर व्हीलरच्या मधून ना ढंपल मधून टू व्हीलर वाला घाला होता.
ये वो मत हमें कट करेगा जाने दो.
काय पडला होता, कसा वाटला बरं? छिंद्र छिंद्रा गेला.
कवा
नाही दाखव
क्या खा रहे?
बिस्किट खा रहा है.
खाना नहीं खाया क्या?
कळला काय?
तुम्ही चपला का
किधर घूमने गए थे?
त्याच्यावर येणं वाटतं आता तुझे.
माझे? हे बघ गाठी आणल्या.
हो, बोलले
हो
म्हणजे लगेच कणत गेला ना.
जाऊ ते पोरला द्या.
मारेल तो असेल तो. बाबल्या मला सांग, स्टेरिंग फिरवत होती का गाडी चालवीत होती? मी तर बोलतो गाडी चालवतो.
खाली टाकता बघा,
ए.
खाली टाकता मी बोलतो.
गुरु, ए गुरु,
अक्का मारला तो काय थांबलं.
बस हो गया रे, जाम हो गया मेरा.
ए गुरु.
चल आता निघायचं नाही का? ए बाई चल चल गाई चला, आता आम्ही निघलेलो आहेत.
चल तिकडे बघ.
चल चल चल, तू माझा दाखव, मी तुझा दाखव.
नाही नाही, मला जरा बोलू दे, मला बोलू दे जरा, मला माझा बोलता येत नाही.
तू बोललीस नाही.
चल
<laughs> तो तो तो
बाबल्या त्याला माहित आहे.
ए चल प्रिया,
ते कसं पाठवला गाडी.
आमची प्रिया. चल आई तुम्ही या पाठीमागच्या. ए चल ये ना बाई, तू येस ना.
घे तुला चप्पल एक्सचेंज.
चल टेम्पो.
जा बाय जा.
हा धर
ए हिची मस्ती नाही करा.
मस्ती नाही करणे का? काय तिथं आम्ही चपला एक्सचेंज
इन्हें गुरु शाप देगा.
हा हे बघ
करतोय.
अच्छा ए इसको शाप देगा मैं गुरु अच्छा वाला.
चपला आम्ही चेंज केलेली आहेत. ही प्रियाची मला दिली आणि माझी तिला दिली. चल आज आमची गायत्री एकदम क्यूट वाटते.
वो सेठ है सबका.
हम्म, पाणी बिणी पिऊन घ्या. चला चला आतमध्ये घुसा.
क्या मैंने
सगळी बसलेले टेम्पो. आमचा पहिला टेम्पो काढाच आहे आईचा ना. ए पूजा चल बस.
ओय!
हे पकडतील ना तिकडे, पकडतील म्हणून.
आई ये कुठे गेला? हा ये कुठे गेला?
बेडरूम मध्ये.
हे आमच्या आहो.
ते कुठे गेले तुमचे ते?
काय तिथे वरती बघ.
यार
इथल्या बोल, इथल्या.
ए इटल्या बोल, अ इटल्या बोल.
इथल्या बोल ना.
एकविराय माते की गणपती बाप्पा मंगल मूर्ती
जय.
मोरया.
उंदीर मामा की.
जय. ए बाबा
ए त्याला तिकडे बसव बाबा.
बाबू बस, बाबू बस. गाईज आज खूप धमाल होणार आहे, मस्त पैकी एन्जॉय आम्ही करणार आहे.
बिना लोक काढून दिला काढून देते.
बोलू सगळी जण चिप्स खातात, पाण्याच्या बाटल्या बिटल्या घेतल्या, यांचा खादीचाच चालले.
त्याच्या वडापाव घेतला असता.
पूजा बघा कशी खातय दाबून. गाईजला बोलो.
बोलो ना काही नाही खायला चिप.
हा गाईज आता आम्ही आलेलो आहेत. ए उतरा. चिल्लर पार्टी आमची किती आहे.
बाई चपल्या काढ, चपल्या.
उतरा उतरा.
ये इकडे.
आपण आलेले आहेत रूम मध्ये. मुलांचा बघा किती आवाज आहे. बाबा बाबा शांत. चिनू काय आहे? किडे आहेत. कुठे किडे आहेत? मुंगा आहे तो मुंगा, किडे नाही मुंगा आहे. या अक्षयची पोर आहे. हा
आकाची पोर तू
अक्षयची
तोच आका तुझा पप्पा माझा आका आहे आका.
गोंड आहे ती, गोंड पक्की गोंड आहे आमची, गोंड आहे. आमच्या पिंटे दादाचीच अंगामध्ये देवी आलेली, लय घुमत होता. मान कुठला पाहिजे? पैशांचा मान पाहिजे का?
पाहिजे सोन्याचा हार पाहिजे.
का सोन्याचा हार पाहिजे ग? का पैसे पाहिजे आण बायांना?
नाही, मोटर गाडी पाहिजे, मोटर.
हा मोटर गाडी ग.
त्याला सांगा तुम्ही, तुम्हाला मोटर गाडी कमी.
गाईज बघा इथे सगळी बसली, अजून आपली मंडळी आली नाही. किती ए पूजा आठ वाजला असेल ना?
नऊ वाजले.
किती वाजलं ना? पावणे नऊ वाजलं. पावणे नऊ वाजले तरी अजूनपर्यंत आमच्या आईचा रोशन बी आला नाही अजूनपर्यंत. तर आम्ही आमची गाडी तर लवकरच आलेली आहे, टेम्पोमध्ये आम्ही आलेलो आहेत.
गाड्यांमध्ये ना
आम्हाला काम नव्हतं म्हणून लवकर आलो असं सांग.
हो, आम्हाला काम नव्हतं म्हणून आईनेच आम्हाला लवकर पाठवली, तुम्ही पुढं जा बोलत. आज आपली मस्तपैकी एन्जॉय होणार आहे, मस्तपैकी सगळीजण एन्जॉय करणार आहेत. आम्ही बसलेलो आहे जेवायला. ए नीट बस रे, अय नीट बस जेवायला, मांडी घालून बस, असं बसायचं नसतं.
आलं मला द्या.
इथं पूजा सुद्धा बसलेली आहे ना, इथं माझा ताट घेतलेला आहे हे बघा.
काय द्याव? इथं माशी जवळ जेव इथं.
आणि इथं गोलू सुद्धा आहे आमचा.
भाकर घे, जेव माशी जवळ जेव.
हा, आमचा बाबू सुद्धा बसलेला आहे.
हा व
त्या मुंगी चावते तिकडे, तिथं मुंगी चावते.
काय तुझी मुंगी चावली?
नाही, इकडंच चावली होती.
इकडे चावली का?
तिकडे जाऊ नको, इथं बस बाबू.
इथं बस, जेवायला बस, आतमध्ये जेवायला बस
आई जवळ जेवायला बस.
बस बस. आमच्या साऊंडला काय झालेलं आहे काय माहिती, बार बार बंद पडतोय तो. आहा.
दारू दिले.
कोणी साऊंड नाही का?
आम्ही काय करू, आम्ही काय
काय करू? आपटा चला, आपटा आपटून टाका.
त्याला आपटाव पंधरा मिनिटांनी त्याला आपटाव.
आपण आपण
अरे गाडी का लगा ना बाबा.
हे आपला साऊंडच एक सारखा बंद होतोय. सगळे मूड मध्ये येतात नाचासाठी, पण साऊंडच बंद होतोय. काय त्या साऊंडला झाला काय माहिती. आमचे आज खूप एन्जॉय चालू आहे. आज काय कोण लवकर झोपणार नाही ना. आमच्या पिंट्या बघा काय काय नाटका करतय, कसा बघा उलटा सुलटा झोपतय. हा नाग आलेला आहे, नाग उलटा सुलटा लोलतय. नागिन ग बाबा, नागिन एडूसाची नागिन ग. हा बघा आमचा साऊंड असा मधीन मधीन त्याला वारे येतात. आमचा मोठा बॉस आलेला आहे. काय काय घेऊन आलाय बॉस आलेला आहे आमचा. हे क्या नाटक है ऐसा? आई बाबा, ए ए बाई, धर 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 लवकर. आता आमच्या आई सुद्धा झोपलेले, सगळे आपली मंडळी झोपलेले तिथं. हा बघा आमचा बाबू सुद्धा झोपलाय, दूध पितय. बाबूला काही झोप येत नाही. बाबा काय दूध पितय?
इकडे ये.
अरे आई उरी अडकल्या कमी करपट.
गेला लागला.
ए
ये बाई, याला याला याला
बाबा बाबा लागले बाई यांचे.
किती फोडले बघ.
रगात निघतो, रगात निघतोय.
उशिरा उरी टाकल्या तर इथं ना.
कुठून?
काय आहे रे?
मग बापू फुटला.
दादाचं डोलं बघा आमचे कसं उलट होतात. दादा
कसा फुटला?
फुटला तर फुटून दे चल.
बघ सांगतो का बघ. कुठं?
अरे आल्यापासून मस्ती कर बघ.
बघ ना, चल बाहेर चल.
हे तू पोर आहे तू पोरे आहे पोर आहे.
चल चला बाहेर चला, इथे काय चला. ती लोक मस्ती करतात, तुला मार.
पोट बघ कसला डेरी दिसतोय.
लगा लगा लगा.
कनेक्ट की नहीं हो रहा है मेरा, क्यों?
अरे गाणं लगा, हो गया सभी का.
किसका कनेक्ट हुआ? ब्लूटूथ किसका कनेक्ट हुआ?
वो उधर हुआ वो.
ब्लूटूथ बंद कर, बंद कर ब्लूटूथ.
क्या मेरा देख, मेरा टच कर.